संदर्भात मसोबावाडी येथील नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर प्रत्यक्ष या ठिकाणी अ, अधिकाऱ्यांनी पाहणी केलेली आहे आणि आता जाणार आहोत त्यांच्याकडून आपण नेमकं काय प्रकार आहे आणि काय झाले नेमकं आणि काय कारण आहे त्या गोष्टीचे, काय सांगाल आपण?
अ, थोपटेवाडी लाटे अ, अंतर्गत जी पाईपलाईन आहे बाबा रायझिंग यांची, जी आपल्या अ, जो मेन कॅनल आहे अ, निरा डावा कालवा लगत, मग अ, विषय असा आहे की आपल्या अ, ज्या निरा डावा कालव्यालगत एक अ, दोनशे फुटाचा स्पॅन असेल, त्या अ, अंतर्गत जे थोड्या म्हणजे कमी डेप्थला जी लाईन पडलेली आहे ते आपल्याला इरिगेशन विभागात मार्फत ज्या दे- सूचना देण्यात आल्या की तुम्ही अ, जास्त खोल खाल्ल्यानंतर कॅनल नजीक असल्यामुळे कॅनलला अ, परत धोका होऊ शकतो किंवा पर्क्युलेशननी पाणी बाहेर येऊ शकते. त्यामुळं पाणी बाहेर आल्यामुळे पुढं अ, मोठा म्हणजे हानी होऊ शकते पुढं, की आता स पा चालूला पाऊस बघता कॅनी कॅनलचे पाणी कंटिन्यू चालू राहिल्यामुळे आपल्याला अ, हा हानिकारक आहे. आपल्याला सूचना देण्यात देण्यात आले की बाबा त्या कामाचा अ, अ, हे पाठपुरावा करून म्हणजे पाहणी करून इरिगेशनच्या विभागाच्या सूचनेनुसार काम करण्यात आलेले.
आता पुढे काय याच्यावरती अजून मुरुम वगैरे काय पडणार आहे?
हा, ह्याच्यावर अ, आता ह्याच्यावर मुरुम पडून कॉम्पॅक्शन ह्याच्यानुसार कॉम्पॅक्शन करून इम्बँकमेंटला देण्यात येणार आहे इरिगेशन विभागाला.
अ, याचा रस्त्याला काय त्रास?
रस्त्याला अ, त्रास होऊ नये, आता पावसाळ्यात माती वगैरे वाहून जाऊ नये म्हणून तर आपण कॉम्पॅक्शन ह्याच्यावर उपाय म्हणून कॉम्पॅक्शन करून देणार, असा विषय.
तर ह्या होत्या अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया. येणाऱ्या काळामध्ये या कामावरती मुरुम पडणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म? कॉम्पॅक्शन करणार आहे की हो, असं विषय. कॉम्पॅक्शन म्हणजे?